हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन अशी छान सुरुवात झालेली आहे. तर आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
ਫੁੱਲ ਦੇ ਗੱਡੀ ਨੀਵੀਂ ਜੀ ਕਰਾ ਕੇ 22 ਇੰਚੀ ਦੇ ਪਵਾ ਕੇ ਟਾਇਰ ਘੁੰਮਦੇ ਨੀ ਤੇਰੇ।
व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर बघा, आमचे आहो कसे रील्स काढण्यासाठी रेडी झालेले आहे. तर तुम्हाला मी दाखवते आता, तुम्ही बघत राहा पुढे, खूप भारी होणार आहे व्हिडिओ. आमचे आहो कसे makeup करत आहेत, तर कमेंटमध्ये सांगा कशी दिसत आहे आमच्या आहो. हाय करा, हाय, इकडं तोंड करा ना. <laughs> क्यू काय लाज वाटत आहे तुम्हाला? लाजत नसते. हे बघा आमच्या आहो, आमच्या आहोंनी काय लावलं असेल कमेंटमध्ये नक्की सांगा डोळ्याला. हे बघा आमच्या आहो किती लाजळू आहेत. बघा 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 बघा, इकडं बघा, इकडे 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 कॅमेऱ्यामध्ये बघा, कॅमेऱ्यामध्ये दाखव ना फ्रेंड्सना कसे तुम्ही रेडी झालेले आहे रील्स काढण्यासाठी. दाखवा दाखवा. हे बघा कसं लिपस्टिक वगैरे लावणं चालली.
लिपस्टिक नाही आहे, कुंकू आहे.
हां सॉरी, कुंकू आहे. बघा कुंकू, पण ते लिपस्टिक सारखंच दिसत आहे का नाही फ्रेंड्स, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा,
रील काढायची आहे, तिची तयारी चालू आहे.
तर तुम्ही मला सांगतच नाही, कमेंट करतच नाही तुम्ही, तर मला कसं तुम्ही कमेंट करा मला, प्रत्येक व्हिडिओला कमेंट करा, कमेंट. तर मला तुमचं काय समजेल. हे बघा
अरे कहना क्या चाहते हो?
आमच्या आहो. तर आता रील्स काढायचे आहे आम्हाला. बघा असा makeup केलाय, खूप सुंदर makeup झालेला आहे बघा, बघू शकता तुम्ही.
<laughs>
तर बघू शकता, हे बघा, हे आमचं पिल्लू कसं बघतंय पप्पाकडे बघा तुम्ही. हे बघा पिल्लू कसं बघतंय. तर हे बघा कशी हसतीये,
घाबरत नाही का? एवढं करतोय तरी आवाज तरी घाबरत नाही.
एवढं हे करताय तरी घाबरत नाही, तुम्ही बघू शकता ती. हे बघा, हे बघा, काही घाबरतच नाही, बिलकुल घाबरत नाही.
घाबरत नाही का तरी बाई?
बिस्किट खाती, बिस्किट
बिस्किट खाती, बिस्किट. कोण आहे बाई? पप्पा आहे का? कोण आहे? कोण कोण?
तर पुढे पण बघत राहा तुम्ही, शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ.
चला आपल्याला,
तर हे बघा आमच्या आहो काय म्हणतात. तर
चला रील बनवायची, रील रील अपलोड होणार.
चला, तोंडामध्ये ते घातलेलं आहे, तर ते असं हे होत आहे, तर ते पटकन रील्स काढा म्हणतात आणि मला ते काढून टाकू द्या.
तर चला आपण रील्स काढायला चालू करू. तर तुम्हाला रील्स काढल्यावर भेटते.
चल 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 चल. ए, गाड़ी स्टार्ट कर.
हे बघा फ्रेंड्स, आम्ही रील काढत आहे. तर बघू शकता तुम्ही, आम्ही रील्स वगैरे काढून लगेच तुम्हाला भेटतो.
जाय तिकडून ये चालत अशी. अरे क्या हुआ? अरे ये सब क्या हुआ?
तर हे बघा, रील्स काढायला चाललो आम्ही आता. तर हे बघा, बाळ किती परेशान करते मधात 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 मधात.
ये.
चालूच नाही केलं का अजून? ये क्या हुआ?
राहू दे, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
चालूच राहू, चालूच राहू दे. बंद नको. काय झालं? एकदा जण रील्स जमत असते फ्रेंड्स, तुम्हाला पण माहिती असेल.
अरे रिअल आवाज बोल, ते असं ऍक्टिंग नको, रिअल आवाजात बोल ना तिच्या.
रिअलच आवाज. मी काय म्हणले?
असं?
अरे ये क्या हुआ? तसं नाही म्हणले हो मी.
तसं नको म्हणू.
तसं नाही म्हणले. हे बघा फ्रेंड्स, काय चिडवतात मला.
हा. चिडवतात नाही, मग असं नॉर्मलच बोल ना.
मी बरोबर म्हणले ना? ये क्या हुआ?
हा नॉर्मल, हा नॉर्मल.
मी ये क्या हुआ असं म्हणले का? असं म्हणले का?
चाल चालू करतो, बस ये पलीकडून चाल.
बघा कसं नाव ठेवतात तर.
नाव ठेवावं लागतं तरी सुधारत असते माणूस.
चला परत आता इकडे जावं लागतं, परत रिपीट करावं लागतं.
कसं झालं तर तू अशी फ्रेम मध्ये नाही आली.
हा,
रिॲक्शन कधी दिलं?
मग कधी द्यायचं?
प्रेत आत्मा म्हणल्यावर.
लगेच द्यायचं.
हा, प्रेत आत्मा म्हणल्यावर, प्रेतामा म्हणल्यावर नाही.
म्हणजे मग कधी म्हणायचं मग ते?
जावा मी
तुम्ही प्रेतात मग कधी म्हणता? आधी का नंतर?
नंतर म्हणतो, नंतर.
मग नंतर म्हणायचं का?
हा, फ्रेम मध्ये येऊन म्हण.
चला फ्रेंड, परत रिपीट द्यावं लागते. ए काय करायली तू पिल्लू? बाई पिल्लू सगळा पसारा पांगवणार आहे आता. 1 2 3 स्टार्ट. चला फ्रेंड्स, ये क्या हुआ?
तुम्हें तो पता ही है ना मेरा हिंदी कितना कमजोर है. कल बीबी को मैसेज किया था खुश करने के लिए प्रेत.
आता आमच्या आहोंच चुकले.
चुकतच असते, चुकतच असते पोरं.
बघा आता चुकत असते, चुकत असते. बघा स्वतःवर आलं तर चुकत असते आणि बायकोवर आलं तर बघा कशी करते.
चल जा लवकर ये. जा.
असंच असतंय फ्रेंड्स काय. तर चला परत किती वेळेस रिपीट होतंय तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला.
ए, क्या हुआ?
तुम्हें तो पता है ना मेरा हिंदी कितना कमजोर है. तो कल बीवी को खुश करने के लिए प्रियतमा मैसेज किया था, वो गलती से प्रेत आत्मा हो गया. बहुत मारा मुझे. बंद कर कोणी. जमलं का?
तर हे बघा फ्रेंड्स.
जमलं का? हे तोंडात ठेवू ठेवू.
हे बघ, तोंडात ठेवू ठेवू बघा किती त्रास सहन करायला लागतोय ना.
बापा बापा,
बघा, एक रील्स काढण्यासाठी किती त्रास सहन करायला लागतोय.
लय दुखायलंय. मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब करा.
बघू शकता तुम्ही.
लय मेहनत घ्यावं लागते. एक 15 सेकंदाची रील काढण्यासाठी लय मेहनत, जबडा दुखायला लागलाय.
आणि ते पण किती वेळेस रिपीट रिपीट करावं लागते, तुम्ही तर बघतच आहे आपल्या व्हिडिओमध्ये.
लय रिपीट करावं लागते.
इकडे चुन्याची डबी चालली. बापरे, इकडे काय चाललंय? चुन्याची डबी खाणं चालली बघा फ्रेंड्स. अरे उभा कोण धरलाय? व्हिडिओ इथं स्टॉप करते फ्रेंड्स. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर, लाईक, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पडतील. तर बाय बाय फ्रेंड्स.